मित्रांनो, या आधीचा आमचा व्हिडिओ होता की देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून भाजपचे जातील का, जातील तर का जातील, जाणार नाहीत तर का जाणार नाहीत, मग नेमकं राष्ट्रीय अध्यक्षपदाचं काय होईल, आणि त्याचं अत्यंत सुंदर विश्लेषण असं प्राध्यापक दयानंद नेने यांनी केलं. तो व्हिडिओ मोठा झाला जवळजवळ 15-17 मिनिटाचा, म्हणून हा व्हिडिओ आम्ही त्याच्यात न घेता वेगळा करतोय. आणि तो असा आहे की उद्धव ठाकरे जे म्हणाले की एक तर तू राहशील नाही तर मी राहशील, म्हणजे आरेतुरेची पण भाषा वापरली आणि अनेक जण आता त्यांना अगदी जरांगेपासून बघावं तर कोणीही फडणवीसांना आव्हान देणे ही कल्पनाच पूर्वी अशक्य होती, द्यायला लागलेत. तर ही परिस्थिती फडणवीसांवर कशामुळे ओढवली आहे, त्यांना असं का म्हटलं जात आहे, आव्हान दिलं जात आहे आणि या आव्हानाला ते तोंड देऊन त्यातून बाहेर पडतील की नाही? मी कशाला म्हणू की हो पडतीलच, पडणार असतील तर कसे पडतील आणि कोंडी झाली तर कशी होईल, हे आपण जाणकार तज्ज्ञ अनुभवी माहितीगारांकडूनच जाणून घ्या. प्राध्यापक दयानंद नेने यांना मी विनंती करतो की आता मी तुम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही दिलेलं सविस्तर उत्तर मी ऐकतो आणि महाराष्ट्राचं या विषयावर फार संवेदनाशील कुतूहल आहे.
येस. थत्ते साहेब, मी जेव्हा मीडियामध्ये ऐकली ही बातमी की उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांसमोर काहीतरी आवाहन केलं की एक तर मी तरी राहीन नाही तर तू तरी राहशील, आणि त्यांनी मोठी खळबळ उडाली आणि जे सगळीकडे हेडिंग आज वर्तमानपत्रात आहेत आणि चर्चा उलट सुलट सुरू झाल्या की फडणवीसांचा हा अपमान केलाय उद्धव ठाकरेंनी.
हेडिंग येतात सगळ्यांची,
काही उद्धव ठाकरे धार्जिणे जे पत्रकार आहेत, बरेच आहेत, तर त्यांनी सुरू केलं की खुलं आव्हान दिलंय फडणवीसांना, चॅलेंज दिलंय का? या मागच्या कारण जर का आपण बघायला गेलो तर जे उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं कारण म्हणजे की अनिल देशमुखनी त्यांना सांगितलं की फडणवीसांनी काही माणसं त्यांच्याकडे पाठवली होती आणि एक ॲफिडेव्हिट करायला सांगितलं उद्धव ठाकरेंना, सॉरी अनिल देशमुखना, की ज्याच्यामध्ये तुम्ही उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना गोवा एका प्रकरणामध्ये आणि त्यांनी तुम्हाला असं असं करायला सांगितलं.
ते दिशांत आणि दिशा सालियन आणि सुशांत सिंग
दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या संबंधाकडे त्यांचा इशारा होता आणि
4 ॲफिडेव्हिट दिली होती त्यांनी.
4 ॲफिडेव्हिट ते घेऊन आले असं अनिल देशमुख म्हणतात. आणि त्याला अनुषंगाने संतापून जाऊन म्हणा किंवा चिडून जाऊन म्हणा किंवा काय म्हणता आपण त्याला, त्यांचा स्फोट झाला ह्याचा म्हणजे भावनांचा असं समजून म्हणा, उद्धव ठाकरे अरे तुरेवरती आले, हमरी तुमरी करायला लागले अगदी ह्याच्यामध्ये.
अरे तुरेवर आले.
आता याच्या मी विश्लेषण दोन पद्धतीने करतोय. मी उद्धव ठाकरेंनी ते भाषण कुठे करत होते ते पहिलं बघितलं.
हो.
तर उद्धव ठाकरे त्यांच्या पक्षाच्या नगरसेवक यांच्या मेळाव्यामध्ये ते भाषण करत होते.
पक्षाच्या नगरसेवक आणि पदाधिकारी यांच्या मेळाव्यात करत होते.
मग त्या अशा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे काही दुसरं बोलू शकतात का किंवा बोलू शकतील का, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला नाही अशी मिळाली.
एक वेगळा मुद्दा घेतलात की ते कुठे बोलले हे सुद्धा महत्वाचं आहे.
हा, आणि ते जेव्हा म्हणाले की माझ्याकडे आज पक्ष नाही, माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे चिन्ह सुद्धा नाही आणि तरी मी उभा आहे, तर हे ते त्यांच्या त्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना त्यांचं मोराल बूस्ट करण्यासाठी सांगत होते की बाबा तुम्ही काही, कारण की आता निवडणुकीच्या तोंडावरती अनेक गोष्टी प्लस मायनस एकमेकांच्या बद्दल उलटसुलट विधानं प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते करत असतात, तर या आपल्या उरलेल्या कार्यकर्त्यांनी आपल्या सोबत राहावं.
बरोबर.
तर हे, आणि मी अजूनही खंबीरपणे उभा आहे, मी हरलेलो नाही, हे एक प्रकारे उद्धव ठाकरे हा मेसेज त्यांच्या त्या उरलेल्या कार्यकर्त्यांना देत होते त्यांच्या मेळाव्यामधनं. अच्छा, मग मेसेज जर का द्यायचा तर जाहीर आहे कुठचाही नेता आपल्या कार्यकर्त्यांना समजेल अशाच भाषेमध्ये मेसेज देऊ बघतो.
कार्यकर्त्यांची बौद्धिक मानसिक लेवल जी आहे त्या लेवलवर तो नेता जाणार आणि बोलणार.
का कार्यकर्ते हा त्या लेवलवरती नेता जाणार आणि बोलणार.
आई नेता नवीन नवीन मुद्दे सांगता तुम्ही नेहमी.
तर त्यामुळे तो कार्यकर्ता टाळी कधी देईल की आपल्या नेत्यांनी जर का असं काहीतरी प्रक्षोभक विधान केलं, हा या पद्धतीने विधान केलं हा की तू राहशील नाही तर मी राहीन.
क्या बात आहे, छान. या पद्धतीने बोलला तर तर त्यांच्या टाळ्या मिळणार. वा,
तिसरा एक अँगल मी याला देतो की माझ्या मते एक तर ह्यामध्ये या सगळ्या त्यांच्या भाषणामध्ये मी जे बघितलं भाषण, त्यामध्ये एक त्यांच्या ती विफलतेची भावना दिसत होती पूर्ण भाषणामध्ये. आणि मेळावा आहे कार्यकर्त्यांचा आणि पक्ष प्रमुख म्हणून मी त्यांच्यासमोर उभा आहे, त्यामुळे काहीतरी बोललं पाहिजे असं करून, म्हणजे जर का इतर भाषण सगळं बघितलं कंटेंट काहीच नव्हता, बहुतेक वेळा त्यांच्या भाषणात कंटेंट काही नसतोच, पण ह्यामध्ये पण काही नव्हता विशेष कंटेंट. एक थोडी मार्गदर्शन कधीच नसतं त्यांच्या ह्याच्यामध्ये.
मार्गदर्शन काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, कधीच.
एक थोडी भीती नक्की होती की जर का यांनी असं काही केलं असतं तर कदाचित आदित्य धोक्यामध्ये आला असता, कारण की त्यांना एवढा तर कॉन्फिडन्स असू शकतो की देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांच्या बद्दल वैयक्तिक असं काही करणार नाहीत. याचं कारण का हे मी तुम्हाला पुढे सांगतो. मला असं वाटतं की कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असा उद्योग पण उद्धव ठाकरे करत होते की काय, म्हणजे उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन, म्हणजे लेकी बोले सुने लागे, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन त्यांचा निशाणा खरा एकनाथ शिंदेवरती होता.
तो मोदींवर होता
नाही, एकनाथ शिंदेवरती.
का?
कारण का तर निवडणूक समोर आहे, एक तर तू राहशील नाही तर मी राहीन असं बोलून त्यांनी अनाहूतपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना एक सिग्नल पाठवून दिला की मविआचा महाराष्ट्रामधला नेता मीच, प्रमुख नेता मी, म्हणून एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. दुसरी बाजू ते कोणाला उद्देशून बोलले? देवेंद्र फडणवीसांना. म्हणजे त्यांनी असं दाखवून दिलं की मी एकनाथ शिंदेना कन्सिडरच करत नाही, माझ्यासाठी जर का महायुती समोर कोणी असेल तर त्यांचा मुख्य नेता कोण, तर देवेंद्र फडणवीस. तर हे जे रणकंदन होणार आहे ते माझ्यामध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये होणार आहे.
ते तुम्ही जे बोलताय ना, एवढी बुद्धी उद्धवला नाही, ते तुमच्या बुद्धीचं हे आहे गणित. कारण तुम्ही त्याचं, त्यांनी भाबडेपणाने किंवा तुम्ही म्हणतात तसं तिरसटपणाने लोकांना उत्तेजित करण्याकरता तो बोलला. एवढा मोठा डाव रचण्याकरता नेने फडणवीस असेच लोक लागतात. त्यामुळे तुमच्या डोक्यात जे आलं ना, अनेक वेळा असं होतं की कवी कविता लिहितो, त्याच्या मनात काहीतरी वेगळाच अर्थ असतो, लोक वेगळा घेऊन वाहवा करतात, त्याला आश्चर्य वाटतं की कविता साधी होती, मी काय वेगळ्याच विषयावर लिहिली होती.
हो, करतात.
आपल्या मराठीतल्या अनेक कविता की अगदीच वेगळ्या याच्यावर आणि लोकांनी त्या वेगळ्याच पद्धतीने घेतल्या.
बरोबर बरोबर बरोबर.
तर मला नाही वाटत तुमचं डोकं जेवढं चाललं आणि तुम्ही हा अर्थ काढला हा त्याच्या डोक्यात असेल. पण एनिवे तुम्ही काढलाय तो आपण लोकांसमोर मांडू. ओके, पण आणि फॅन्टॅस्टिक, तुम्ही तीन जे अन्वयार्थ लावले, खरोखर हॅट्स ऑफ टू you. अरे यांनाच का नाही नेमत उद्धव, संजय यांना घेऊन जा, ते येणार नाहीत, येणार नाही.
नाही, तुम्ही आता संजयांचं असं बोलल्यामुळे संजय, तर मला ह्याच्या पण एक पुढे जायचंय.
संजय, माझा तो संजय
आज संजय राऊतांनी जर कव्हर केला म्हणजे उद्धव ठाकरे जर का 10% लेवलवरती हमरी तुमरीवर आले असतील तर हे आज 60-70% लेवलवरती गेले. म्हणजे आम्ही तुम्हाला 20 फूट खाली गाडू वगैरे त्यांनी काय काय भाषा केलेली आहे.
खाली गाडू,
आता पुन्हा मी संजय राऊतांच्या भाष्यावरती काही विशेष भाष्य करणार नाही, कारण की त्यांच्याबद्दल माझं वैयक्तिक मत असं आहे की त्यांना स्वतःचं महत्व मीडिया पुढे आणि लोकांपुढे टिकवण्यासाठी रोज असं काहीतरी प्रक्षोभक बोलायला लागतं. जर काय ते बोलायचे थांबतील तर त्यांच्याकडे टीव्हीवाले जाणार नाहीत आणि संजय राऊतांना 1-2 दिवसात महाराष्ट्राची जनता विसरून जाईल.
त्यांच्याकडे टीव्ही वाले येणार नाहीत.
आता एक शेवटचं हे बोलताना मी जे विश्लेषण करत होतो त्याचाच एक पुढचं सूत्र होतं की जी चर्चा चालली आहे की देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होणार का, तर जर का देवेंद्र फडणवीस खरंच राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर मग भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेंची सेना जी काय उरली सुरली आहे ती एकत्र येण्याचा शेवटचा दुवा इकडनं निघून जाईल आणि भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंच्या बरोबर नजीकच्या भविष्यकाळामध्ये तरी कधीही एकत्र येणार नाही असा याचा अर्थ निघेल जर देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर.
मला जरा वेगळं वाटतं. मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे मोदींना जवळ आहेत, फडणवीसांना दूर आहेत.
माझं यामध्ये थोडं रिडिंग वेगळं आहे.
आपण बघितलं जर का 2014 नंतरचं, 2014 मध्ये जेव्हा निवडणूक झाली वेगवेगळे लढले होते आणि भारतीय जनता पार्टी 123 जागा निवडून आलेली, म्हणजे त्यांना 20 एकच जागा हव्या होत्या. त्या अपक्ष आणि अशा तशा त्यांनी मिळवल्या असत्या, कारण की सत्ता एकदा आली की लोक जातात त्यांच्याकडे. आणि दुसरं राष्ट्रवादी काँग्रेसनी तर एक कल्ली पाठिंबा जाहीर पण करून टाकला होता, न विचारता पाठिंबा जाहीर केला होता.
न विचारता. हा,
तरी पण फडणवीसांनी आग्रहपूर्वक शिवसेनेला बरोबर घेतला की नाही, आपला 25 वर्षाचा सोबती बरोबर आहे, तर आपण त्यांना असं वाऱ्यावर सोडता कामा नये, म्हणून त्यांनी बरोबर घेतलं.
हे खरंय, हे
त्याच्यानंतर 5 वर्ष उद्धव ठाकरेंनी इतके पान उतारे केले फडणवीसांचे, राजीनामे घेऊन फिरले सगळ्या, ते पण त्यांनी सहन केलं.
सामनातून याच्यातून आणि खिशात राजीनामे वगैरे भानगडे गेले,
सगळ्यात मोठं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं मोठं मन जर का बोलायचं झालं याच्यामध्ये की, आणि ज्याच्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टीतनं खूप ट्रोलिंग झालं, कार्यकर्ते तर खूपच नाराज झालेले की मुंबईमध्ये 84-82 अशी संख्या दोघांची, शिवसेनेची 84 आणि भारतीय जनता पार्टीचे 82 नगरसेवक असे आलेले असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने आणि देवेंद्र फडणवीसांनी ठरवलं असतं तर महापौर नक्कीच त्यांनी स्वतःचा बसवला असता.
एकही पद घेतलं नाही.
पण देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेसाठी मुंबई सोडून दिली. त्यांनी सांगितलं आम्ही एकही पद घेणार नाही आणि आम्ही पहारेदार म्हणून राहू.
हो, आम्ही पहारेदार म्हणून राहू,
त्यावेळेला मला आठवतंय खूप आजूबाजूचे नेते हे ते म्हणत होते की तुम्हाला आपल्याला चान्स आहे, बीएमसी नाही, बीएमसी शिवसेनेची लाईफलाईन आहे, ती एकदा कापून टाका म्हणजे शिवसेना संपून जाईल.
नाराज झाले. निदान हाफ हाफ तरी शेअर करू,
तर देवेंद्र फडणवीसांनी ते ऐकलं नाही, त्यांना दिलं.
त्याचीही शिक्षा का?
त्याच्यानंतर ना एक अजूनही पुढे त्यांनी केलं, म्हणजे त्याची शिक्षा कदाचित त्यांना मिळत असेल आता. 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ महाराष्ट्र युनिट मधले मेजॉरिटी लोक शिवसेनेबरोबर आपण जायचं नाही, आपण वेगळं इलेक्शन लढलं पाहिजे असं धरून चालले होते. फडणवीसांचा हट्ट होता आपण एकत्र लढली पाहिजे इलेक्शन, आणि त्यांनी अमित शहांना कन्व्हिन्स केलं.
हो,
ते आणि अमित शहा एकत्र त्यांच्या घरी गेले. तिथे जे काय कथित एका बंद खोलीत काय काय घडल्याचं नाट्य वगैरे जे काय पुढे आलं सगळं, तर ही सगळी कदाचित देवेंद्र फडणवीसांनी दाखवलेल्या चांगुलपणाची शिक्षा त्यांना मिळते की काय असं मला वाटतं याच्यामध्ये.
नाही, ही दोन उदाहरणं तुमची ऐकल्यावर तर निश्चितपणे वाटतं. मग सर, मगाशी व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक मुद्दा सुचला होता, पण तो या व्हिडिओत घेऊया आपण. मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा तुम्ही फार समयोचित आणि असं विश्लेषक पद्धतीने बोलाल, मी तो जरा माझ्या भावनिक पद्धतीने मांडेन, तर तोही मुद्दा इथे घ्या. वेगळा मुद्दा आहे पण घेऊया आपण याच्यात.
तो मी जो मगाशी मुद्दा जो म्हणत होतो तो हाच होता की देवेंद्र फडणवीस जर का राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर आपण मगाशी फायदे तोटे बघितले, आणखीन एक फायदा किंवा तोटा हे काय सांगेल, जर का देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातनं केंद्रामध्ये नेलं आणि त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं तर त्यांच्यासाठी ते प्रमोशनच असेल नक्की. म्हणजे कुठच्या मीडियावाल्यांनी यातनं काही वेगळे अर्थ काढण्याची काही गरज नाही की यांना इकडनं हाकलला वगैरे, हाकलला वगैरे काही नाही, त्यांचं प्रमोशनच होईल ते. दुसरा एक गोष्ट नक्की होईल की मनोज जरांगे उठ सूट जे वल्गना करतायत, ब्राह्मण विरोधी वल्गना आणि वक्तव्य करतायत, तर त्यातली हवा निघून जाईल पूर्णच्या पूर्ण.
ब्राह्मण विरोधी करतोय. हा, कारण त्याने सगळं फडणवीसांवर कॉन्सन्ट्रेट केलंय.
फडणवीसांना टार्गेट केलंय, गेले.
फडणवीसच जर गेले
आणि तीच गोष्ट उद्धव ठाकरेंची होईल की मग उद्धव ठाकरेंना कोणाशी बोलायचं, कोणाबद्दल बोलायचं हे त्यांच्या पुढे मोठा प्रश्न असेल.
हो, आणि शिंदेंविषयी फार ते बोलू शकत नाही, कारण शिंदेंना उद्धव ठाकरेंची जेवढी माहिती आहे, नंबर 2ची कारनाम्यांची सगळ्याची, वैयक्तिक, खाजगी, सार्वजनिक, प्रशासकीय, ते शिंदेला घाबरतात, शिंदेना घाबरतात.
अगदी सगळ्या गोष्टींची, हा, त्यामुळे ते शिंदेना काही बोलू शकणार नाहीत. हो. आणि दुसरी त्यांची पंचायत अशी होईल की कालचं मला तुमचा व्हिडिओतलं वाक्य आठवतंय की कावळा आणि गरुड तुम्ही जी उपमा दिली होती, तर त्यांची खरीच अवस्था उद्धव ठाकरेंची कावळ्यासारखीच होईल, कारण की हा मोठा गरुड होऊन बसेल राष्ट्रीय अध्यक्ष झाला एकदा की.
राष्ट्रीय अध्यक्ष झाला
तर त्यामुळे मग हे जर का अशी ही जर का घडामोड खरंच झाली तर मनोज जरांगे, उद्धव ठाकरे, मराठा आरक्षणाचा विषय आणि ब्राह्मण द्वेष हे सगळंच, या सगळ्यातली हवा निघून जाईल असं मला वाटतं.
आणि ब्राह्मण द्वेष हे सगळं येस मित्रांनो, खरोखरच मला अनेकांनी वेळोवेळी सल्ला दिला की काही विषय असे असतात की त्यातली तज्ज्ञ माणसं तुम्ही बोलून त्यांच्याशी ही चर्चा करा. तुमचं आम्हाला आवडतं, पण कधी कधी आम्हाला वेगळा पण अनुभव हवा असतो. आज मी तुम्हाला या दोन व्हिडिओमधून प्राध्यापक दयानंद नेने यांच्यातर्फे तुम्हाला एक असं अचूक असं विश्लेषण दिलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही माझे आभार माना आणि मी प्राध्यापक दयानंद नेने यांचे आभार मानतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.